नमस्कार मंडळी, गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बाप्पांना आवडणारा नैवेद्य म्हटलं म्हणजे तो असतो मोदक. तर आज आपण इथे उकडीचे मोदक बनवणार आहोत. यासाठी इथे मी खोबरा किस एक वाटी, अर्धी वाटीपेक्षा थोडा जास्त गूळ हे एकत्र गरम करून घेतला आहे. इथे मी ओला नारळ न वापरता सुक्या खोबऱ्याचा वा वापर केलेला आहे. त्यामुळे मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकून ते शिजवून घेतलं. त्यानंतर एक वाटी तांदळाचं पीठ आणि त्याच वाटीने मी एक वाटी पाणी मी मोजून घेतलं होतं. त्यामध्ये त्यानंतर एक चमचा तूप, एक चमचा दूध आणि थोडं चिमूटभर मीठ टाकून त्याची उकड काढून घेतली. उकड ही छानपैकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. शिजवून झाल्यानंतर उकड ही आपल्याला छानपैकी अशी मळून घ्यायची आहे. मळून झाल्यानंतर आपल्याला त्याचे समान गोळे करून घ्यायचे आहेत. एका वाटीमध्ये साधारणतः चौदा मोदक अतिशय आरामात होतात. त्यानंतर याच्या पाऱ्या करून घ्यायच्या आहेत. पाऱ्या करून झाल्यानंतर याच्यामध्ये सारण भरून आपल्याला जे मोदक आहेत ते स्टीमरमध्ये छानपैकी वाफवून घ्यायचे आहेत. साधारणतः मोदक वाफवायला दहा मिनटं लागतात. दहा मिनटामध्ये आपले छान असे रसरशीत मोदक हे वाफवून तयार होतात. त्यानंतर इथे मी खाण्याचा जो कलर असतो केसरी रंग, तो सुद्धा मी इथे मोदकांना लावून घेतलेला आहे. त्यामुळे कलरही खूप सुंदर येतो आणि आपले मोदकही दिसायला खूप सुंदर दिसतात. चला तर मग रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.